साक्षी, गॅसवर करायचं की स्वयंपाक? तू चुलीवर कशाला करायला लागली बिनकामाचा?
कशावर करू? गॅस संपलाय तर.
का संपला?
हा, सकाळी संपलाय आता.
सकाळी संपला होय?
मग.
हा, तरी म्हणलं अचानक इकडं कशी काय बसली किंवा पोरगी.
लाकडं फोडून द्यायची नाही, ओले लाकडं आहे, समजा दूर राहिलाय.
ओले आहेत का?
मग?
मग पावसानं काय वाळतेन का? ओलेच राहते ना.
मग फोडून दिल्यावर घरात ठेवल्यावर वाळतात की.
मग केव्हा सांगितलं मला फोडायचं?
नाही का काल सांगितलं?
काल का? आज सांगितलंस का?
मग फोडा मग आज.
फोडा मग आज. आता दिसायला नाही तर आणलेली तू. आता काल फोडायची मरणाचा धूर बी मरणाचा लागायला लागलाय.
कुठं? लागू द्या, आम्हाला कसं लागत असेल.
हा.
हा.
ए, तुम्हाला काय लागत असं?
काय?
धूर लागायला ती जाळ फुक आधी, पुन्हा बोल.
फुका या.
काय करायला लागलीस?
तुम्हाला लागायला दूर.
काय करायला लागली जेवायला?
वरण करायलंय.
वरण?
हम्म.
वरण, वरणाशिवाय तुला भाजीच येत नाही का की? वरण तू चांगलं शिकलेलं दिसायला लागलीस, सारखं रोज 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 वरण का नाही?
लय आणून देता भाजीला की.
हा, खरं बोललीस, मी लय आनंद देतोय भाजीला का नाही काय बी.
भाजीला लय आणून देतो काय बी.
हो. काय बी.
वेगळे वेगळे पदार्थ.
हा, म्हणून तू वरण करतेस का नाही? आडवं जर बोलली हो की तर काय?
काय?
हा, माप आवाज बांध. तोंड बघू इकडं कसं. हा, अजून आता आवाज बंद. मी वेगळं वेगळं आणतोय तर करायच्या की मग वेगळ्या भाज्या?
काय आणतो?
वेगळे तूच म्हणलीस ना आता.
काय आणलं?
तू म्हणली नाहीस का वेगळं वेगळं तुम्ही दररोज आणता, मग वेगळ्या वेगळ्या भाज्या कधी जाणार?
मग खाताव की तुम्ही?
हा.
खाताव की?
काय?
आणलेलं.
काय बोलायचं तुला? काय करायला लागले का? काय बोलायची, काय बोलायचं ते करायला लागलीस ना?
नाही, मला काय नाही. गवसा.
गॅस आणायचा का मग बनवून आज?
आणा की.
आज
मनाने कळत नाही का?
नाही ना कळत.
पावसाळा आहे जणू आणावं.
मला सांगा लागतंय की कळत नाही. नीट बोलायला तर आडवं बोलतीस काय? हा, चांगलं पण बोललं की आडवं बोलायचं माणसाला. हा.
नीटच बोलते मी.
त्यांच्याच बोलते, तुझं बोलणं तसलं आहे माहिती आहे मला, का नाही?
हम्म.
तर मम्मीने तर आणि पप्पाने तर शिकलेलं आहे का नाही बोलायचं?
हो.
हो.
तसंच शिकवलं.
आडवं बोल नको, नीट बोल. आडवं बोलू नको, नीट सांगतोय तुला. काय म्हणतोय? हा.
का आलाव सांगा.
विचारायला तो.
भांडणं करायला इथं?
हा.
भांडणं करायला आलाव का?
तुला मारायला आलोय.
हा.
तुला मारायला. भांडणं, मोठे भांडणं करणार आहे मी.
हम्म.
भांडणं करून तुला मारणार आहे. हा, होय, आम्ही भांडणं करून तू कुठं कुठं लावणार आहे तुला?
मम्मी पप्पाकडे. हा.
खरं खरं लावणार हा?
लावणार आहे तुला मग.
गेल्या तुम्हाला करमन का हो?
करमत आहे.
मग तुम्ही कोणाबरोबर भांडणं करता?
मला नाही भांडणं करायची गरज.
नाही.
नाही, मला काय गरज तुला मग मारून मी मम्मी पप्पाकडे लावणार आहे.
हा.
हा हा, मारणार आहे. हा, मारणार आहे मी तुला.
फोन आलाय.
कोणाचा आहे? कंपनी बॅलन्स संपलाय म्हणते कंपनीवाला. तुला असं मारणार. आता तुला जायचं मम्मी पप्पाकडे.
हो, जाते मी.
जाते का?
हा.
हा.
हो.
नेऊन सोडा का मग आज? हा, मग इकडे बघ.
खरं सोडता?
नगर मग तिकडे.
खरं सोडता?
जाऊ का?
आ?
आणू का गाडी एखादी बघून? जायली का मग? जायली होय.
काय म्हणता की तुम्ही?
नेऊ का म्हणलं तुला सोडून नेऊ का? जायचंय का?
हो.
हो का? पुन्हा यायचं नाही वापस?
हो. आ?
यायचं नाही वापस?
नाही येत. तुम्ही मारायल्यावर कशाला येऊ मग?
हा.
तुम्ही मारायल्यावर आ?
नाही येणार? नाहीच काय येणार? होय, येणार नाही? येणार नाही का? जाईलच का मग? आता जेवण करायचं आणि जायचं बर का?
डाळ नाही झाली कशी वा?
बर का? अय पोरे.
काय काय?
आता जेवण करायचं आणि जायचं.
जेवण करून?
आणि पुन्हा यायचं नाही वापस.
का हो?
यायचं नाही.
बर, तुम्ही म्हणायला तर कशाला येऊ मग?
हा.
आ?
नाही नाही ना?
आ?
हा, बर, उरक आणि जा.
तुम्हीच म्हणायला जात कशाला येऊ मग?
हो, जा ना, जा.
आ? तुम्ही पुन्हा बोलायला येईन की मग?
नाही.
तुम्ही आ?
पुन्हा कशाला यायचंय? पुन्हा कशाला यायचंय?
तुम्ही नाही बोलणार?
हा हा, मी नाही बोलणार. जा. हा, जातीस का? लय लय जा वाटतंय, लय वाटतंय. थांब, लावतो तुझ्या पप्पाला फोन. म्हणतो तुम्ही पोरीला इवाळता लागले मामाला म्हणतो. एक तर लय काम लावतोय मी म्हणून यायचं माझी पोरगी म्हणतो. बर का? अय किती एक
काय?
लावू जायचं का मग? सांग लवकर, गाडी आणतो मी लवकर. हा.
नग.
का?
नग, उगो उगो म्हणलंय.
उगं म्हणली.
मला करमत नाही हो तुमच्याशिवाय.
हे काय माहित नाही.
मला करमत नाही.
आणि काय म्हणली आता जायचं म्हणलीस ना मग आताच लगेच सोडून येतो लगेच.
खरं?
हो, जेवण झालं की लगेच सोडून येतो.
मला एवढी केटली द्या मग, लगेच सोडून येतो.
मला जायचंय लगे माय.
ह उरक तिथे खा भाजी बिजी भाकर बिकर खा आणि चल बर का?
बर.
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 बर, उरक मग लवकर उरक.
हा.
हा.
नको नको म्हणायला तर मागच आहे उरक उरक उरक.
एक एक जायला जाईल जा बरं.
हा. जावा.
लवकर उरकून ठेवू.
जेवाय नाही तुम्हाला, जावा.
तुलाच नाही जेवाय.
जावा.
मी जेवल्याशिवाय जातच नाही. मला जायचंय लगे. आम्ही येतो तुला सोडून, मी येतो. पण आम्ही काय करायचं करतो एकटा इथं.
हा.
हम्म.
काय करता?
येतो तुला सोडून.
दुसरी पोरगी आणता?
नाही, चालती करत असेल तर माझ्या मनातच नाही काय बी मनाने बोल नको.
अ? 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 अ?
अरे तुझ्यावर प्रेम करतो मी मरणाचं. आणायची असेल तर महागच आणली नसते का?
हं. का हो मागत आणले?
हं. माझं नाही तशी नीतिमत्ता. माझं खरं प्रेम आहे ना तुझ्यावर, एक शेवटपर्यंत एकच, Only one.
बर.